नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्र हो, आता मी जरा बाहेर जाऊन आले, फिरून आले. सकाळची वेळ आहे, म्हणजे जवळजवळ दहा वाजलेले आहे. तरी मित्र हो, इतकं गरम, इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे. तर नाशिकचा पारा एकदम काही वेळेस पंचेचाळीस अंशापर्यंत सेल्सिअसपर्यंत जाऊ राहिला आहे. काम तर करावंच लागतं. उष्णतेची लाट इतकी भयंकर आलेली आहे महाराष्ट्रामध्ये. तर माझ्या फॉलोअर्सला मला एवढंच सांगणं आहे की या उन्हामध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या. उन्हात काम करत असताना डोक्यावर काही रुमाल घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हणायचं की झालं तर स्वयंपाक करताना गृहिणींनाही फार त्रास असतो, म्हणजे त्रास होतो, गरम असंच गरम होत असतं स्वयंपाक करताना. मग सर्वांच्याच ठिकाणी सर्वांच्या घरी काय ए सी वगैरे नसतेच मित्र. तर काळजी घ्या उन्हाची. बहुधा सहसा उन्हामध्ये उन्हाची कामं सकाळीच करून घ्या आणि दुपारच्या वेळेस आराम करा, जेणेकरून तुमचं तुम्हाला कोणताही त्रास नको व्हायला उष्माघाताचा. आणि पाणी भरपूर भरपूर पाणी प्या, पाणी भरपूर प्या आणि शरीराचं तापमान स्थिर राहतील असं स्थिर राहील म्हणजे याची काळजी घ्या मित्र. आणि कोणी ते त्याच त्याचप्रमाणे आपण तर झालो, आपण जाऊन पाणी पिऊ शकतो, पण पशु पक्षी यांच्यासाठी कुठेतरी असं टॅरेसवर आपलं गॅलरीमध्ये तुम्ही पाणी ठेवा, झाडाखाली पाणी ठेवा. या मुक्या प्राण्यांना वाचवलं तरच आपणही जगू शकतो. ही सृष्टी असेल तरच आपणही जगू शकतो. आणि उन्हाळ्यात झाडं झुडपं असले तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपण कसं झाडाच्या सावलीत जातो तेव्हा आपल्याला बरं वाटतं. तसंच जेणेकरून तुम्ही पण आता पावसाळा येईल तर एक झाड लावा, एक झाड लावा जवळपास, का त्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळेल आणि आपली जीवसृष्टी प्रत्येक सृ प्रत्येक प्राणी आपली स जात जमात जगविण्याचा प्रयत्न करतो, तसं आपण पूर्ण सृष्टी जगवण्यासाठी प्रयत्न करूया. एक झाड लावूया आणि आपण आपले जीवन वाचवूया. तर कृपया हा व्हिडिओ माझा आला तर शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा. कारण मी आता इतर इतरांपेक्षा वेगळा जरा म्हणजे माझ्या याच्यामध्ये शॉर्ट्स बनवते आणि बरेच दिवस झाले शॉर्ट्ससुद्धा बनवता येत नव्हता, कारण मुलगी पण आजारी होती आणि घरचं फार धावपळ होती. मला एकटीलाच डिलेवरी झाली, एकटीलाच काम करावं लागतं वगैरे.
आणि त्यामुळे शॉर्ट्स बघायचे किंवा कसे करायचे एवढा वेळच नव्हता. तरीही आता मी जरा तुम्हाला फक्त एवढं की माझ्या फॉलोअर्सला मला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी नाही केलं त्यांनाही सांगा. <laughs> आणि आनंदी राहा, काळजी घ्या स्वतःची. Thank you.